हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझं ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K blogs. Daily blog येतात माझ्या चॅनलवरती. जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. बघा, आज आहे रविवार आणि मी बनवला आहे आज गाजराचा हलवा रेसिपी. पूर्ण ब्लॉग मी काल टाकण्याचा प्रयत्न केलो, पण तो काहीतरी असं मोबाईलमध्ये प्रॉब्लेम आला होता, त्यासाठी मी व्हिडिओ नाही टाकू शकले. त्याच्यासाठी वेट व्हिडिओ थोडा लेट येत आहे, त्याच्यासाठी माफी असावी सगळ्यांची. आणि स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. मग आता चला म्हणलं अर्धा किलो गाजर आहेत, हे छान अशा प्रकारे खिसून घेतलेले आहेत. मग बाहेर बसलेल्या ठिकाणी आज अंश होता घरी, अंशला बोललं घे थोडीशी शूटिंग वगैरे करून. मग असं एकाला दोघं असल्यानं काही वाटत नाही व्हिडिओ वगैरे करण्यासाठी. आणि मी स्वतः व्हिडिओ बनवायला गेले ना, सेटिंग वगैरे व्यवस्थित जमत नसल्यामुळे व्हिडिओ थोडा व्हिडिओ क्लिअरिटी थोडी व्यवस्थित येत नसल्यामुळे प्रॉब्लेम होते. ते मी काही दिवस लेटच म्हणजे व्हिडिओज नाही टाकले. चालते, जरी काही चूक होत असली तरीही कमेंट करून मला जरूर सांगा तुम्ही. आणि तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद, खूप छान असा सपोर्ट देत आहात मला. आणखीन खूप छान असे सपोर्ट आणि कमेंट पण खूप छान करत आहात. मनापासून सगळ्यांचा धन्यवाद. आता घेतला आहे मी खोबरं वगैरे खिसून. मग चला आता लगेच तूप टाकलेलं आहे, एक चमचा टाकलेला आहे तूप, एक थोडासा. मग नंतर आता आणि तुपामध्ये जर केलं तर टेस्ट आणखीन वाढेल बरं. उपासाला पण हे चालतो गाजराचा हलवा. गोड म्हणलं चला आज उपास पण होता, काहीतरी गोड रेसिपी बनावी. घेतलं आहे. मग पूजा वगैरे झाली होती सकाळीच, म्हणलं गाजराचा हलवा दूध ठेवले आहे पलीकडं गरम करण्यासाठी. मस्त असं दूध गरम केलेलं आहे, छान असं आटवलेलं. आणि कोणी कोणी खवा पण टाकतो बरं याच्यामध्ये, मग फुल फॅट मिल्क पण टाकलं तर खूप छान असं होतं. बघा हे काल भाजीपाला आम्ही आणलो होतो, मग ते मटर पण थोडे छिलून ठेवले होते. आता त्याची आपण रेसिपी लवकरच बनवूया. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी असू द्या. मग आता मस्त असं घेतलं आहे दूध वगैरे टाकून, दूध पण आठवून घेतलेलं आहे. मग आता साखर टाकली, साखर टाकल्याच्यानंतर छान असं म्हणतं साखरेला पाक सुटतो, त्यासाठी पूर्ण आधी आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. नंतर प्लेट टाकून शिजवून घेतलं. बघा अशा प्रकारे मस्त असा हलवा झालेला आहे. आणि शक्यतो साखर लिमिटमध्येच टाका, कारण गोड असतात गाजरं, त्यासाठी साखर कमीच लागते. मस्त झाला होता हलवा. बघा कुणाकुणाला आवडला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त अशी गाजराच्या रेसिपी, गाजराच्या हलव्याची रेसिपी अप्रतिम. थोडंसं मी काजू आणि बदाम खिसून टाकले आहेत वरती. ओके, बघा खूप छान अशी रेसिपी होती. आणि सीझन आहे तोपर्यंत का नाही करायचं, बरोबर का? एकदा ह्याचे सीझन गेल्यानंतर नाही भेटत नंतर, आणि ती व्यवस्थित पण लागत नाहीत. नंतर जे भेटतात ना गाजरं ते व्यवस्थित पण नसतात.
बघा मस्त असं. मग नंतर ते रेसिपी झाली, मग बाकीचं शूट वगैरे करण्याला मला भेटलं नाही टाईम आणि उपासाला पण वेळ होत होते. त्यासाठी मला चला धपाटे वगैरे मी बनवून घेतले. गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन थोडंसं एक वाटी, दोन दोन वाट्या बाकीचे पीठ आणि मिक्स करून मस्त असं त्याच्यामध्ये तीळ टाकली, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची कट करून असं मस्त पीठ मळून घेतलं आणि धपाटे केले. मस्त झाले होते स्वयंपाक. आजचा अप्रतिम स्वयंपाक झाला आहे. बेसन सॉरी भजी, धपाटं, ज्वारीची भाकरी, ककडी, पीठ.
तुम्हा सर्वांचं मनापासून
मी आभारी आहे. असाच सपोर्ट राहू द्या. बघा, भेटू आपण असं नवनवीन व्हिडिओमध्ये आणखीन. बाय, काळजी घ्या. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K blogs. Daily blog येतात आपल्या चॅनलवरती. लाईक राहिला असेल तर प्लीज लाईक करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. मस्त असं खात राहा, तब्येतीची काळजी घ्या आणि बाय सगळ्यांना.